नमस्कार मंडळी, Sunita Lawande's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण संध्याकाळच्या जेवणासाठी एक हलका फुलका पदार्थ बनवतोय. त्यासाठी मी इथं 2 टोमॅटो, 1 कांदा, 2-3 हिरव्या मिरच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि आलं घेतले. सर्वात अगोदर हे टोमॅटो आपल्याला रफली कट करून घ्यायचे आहेत. तर टोमॅटो, कांदा वगैरे सर्व कट करून झाले. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये कापलेले टोमॅटो, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि अर्धा चमचा जिरे घालून हे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचे आणि वाटताना यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. तर पाहू शकता असं हे इतपत जाडसर वाटून घ्यायचं. आता ही पेस्ट एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. त्यानंतर मिक्सरचं भांडं विसळून यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. आता त्यानंतर यामध्ये काही मसाले घालायचे. पाव चमचा हळद, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर. ही जास्त तिखट नसते, फक्त कलरसाठी घातली आहे. तसंही आपण वाटताना हिरवी मिरची घातलेलीच आहे. आता चवीप्रमाणे मीठ, बारीक कापलेला कांदा आणि खूप सारी कोथिंबीर घालून हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर सर्व व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये 1 कप बेसन पीठ घालायचं. वजनी म्हणाल तर हे 250 ग्रॅम आहे. त्यानंतर हे 1/4 कप तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाच्या पिठामुळे आपला नाश्ता खूप कुरकुरीत होतो. आता हे सर्व नीट मिसळून घ्यायचं. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही याऐवजी बारीक रवासुद्धा घालू शकता. शक्यतो हे पीठ टोमॅटोच्या वाटणामध्येच मळून घ्यायचं, म्हणजे मग आपल्या नाश्त्याला छान टँगी फ्लेवर येतो. आवश्यकता वाटली तरच पाणी घाला. आता हे किती घट्ट बनतंय त्यानुसार पाणी घालून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. तर थोडं थोडं पाणी घालून मी याचं बॅटर बनवलंय. हे जास्त पातळ पण करायचं नाही. तर पाहू शकता अशी कन्सिस्टन्सी ठेवली आहे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. तर आज आपण tomato omelette बनवतोय. त्यासाठी गॅसवर तवा गरम करायला ठेवलाय. त्यामध्ये थोडंसं तेल घालून पसरून घ्यायचं. त्यानंतर यावर बॅटर घालायचं. बॅटर बाहेरून आतमध्ये सोडायचं, कारण तवा मध्यभागी जास्त गरम होतो, त्यामुळे जर मध्यभागी बॅटर घातलं तर ते पसरवणं अवघड होतं. त्यामुळे असं बाहेरून आतमध्ये बॅटर सोडवत यायचं. उन्हाळ्यामध्ये संध्याकाळी किचनमध्ये स्वयंपाक करायचा खूप कंटाळा येतो. एकतर मच्छर खूप येतात, त्यामुळे सर्व दारा खिडक्या बंद कराव्या लागतात, त्यामुळे खूप गरम होतं. मग अशा वेळी जास्त कुटाणे न करता पटकन हलकंसं काही बनवायचं असेल तर हे tomato omelette बरे पडतात. आता झाकण ठेवून मिडियम गॅसवर खालची बाजू शेकू द्यायची. 2 मिनिटांनी झाकण उघडून पाहूया. वरची बाजू सुकली आहे, तर वरतून तेल सोडून ऑमलेट उलटून घेऊया. तर पाहू शकता छान कलर आलाय. असं उलथाण्याने हे जरा दाबून घ्यायचं, म्हणजे मग हे व्यवस्थित भाजलं जातं. जाड पातळ जसे आवडेल तसे तुम्ही हे ऑमलेट बनवा, पण शक्यतो हे जाडच असतात. तर दोन्ही बाजू छान खरपूस भाजल्यानंतर प्लेटमध्ये आता आपण हे काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे ऑमलेट बनवून घेते. तर हे आपले tomato omelette तयार झालेत. टोमॅटो सॉस किंवा हिरव्या चटणीबरोबर तुम्ही हे सर्व करू शकता.